नांदेडच्या नायगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार राजेश संभाजीराव पवार यांनी तब्बल सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणतीस मतांचे मताधिक्य घेत दणदणीत दुसऱ्यांदा ऐतिहासिक विजय मिळवलाय. मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी एकतर्फी विजय मिळवलाय. नायगाव मतदारसंघातील मागच्या कार्यकाळात अनेक मूलभूत प्रश्न आमदार राजेश पवार यांनी मार्गी लावलेले असून अनेक वर्षापासून प्रलंबित राहिलेली दुर्लक्षित कामे त्यांच्या माध्यमातून पूर्णत्वास गेली आहेत. तसेच त्यांनी केलेल्या विकासाबाबत त्यांच्या अंगी असलेली कामाची दूरदृष्टी पाहता त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी आज महादेव मंदिर गगनबीड येथे अभिषेक करून महादेवाला साकडं घालण्यात आलं.
मतदारसंघाचे भाग्यविधाते कार्यसम्राट विकास पुरुष आदरणीय राजेशजी संभाजी पाटील पवार साहेब, आज सोमवारच्या निमित्ताने आप आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि मी स्वतः पल्लवी वडजे, नायगाव शहर अध्यक्ष भाजपा, आज गंगणबीड येथे अभिषेक करून दादासाहेबांनाच म्हणजे आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी साकडं घातलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की शंभू महादेव, देवादी महादेव आमची ही प्रार्थना अवश्य स्वीकार करतील. आणि इथे आमच्या बोलवण्यावर सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचेच खूप खूप अभिनंदन करते आणि आभारही मानते. धन्यवाद.
नायगाव विधान विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेश दादा या ठिकाणी आमदार झाले आणि आमदार झाल्याच्या नंतर प्रथम मार्गशीर्ष महिन्यातला प्रथम सोमवार म्हणून आम्ही सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि सर्व समस्त तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही शंभू महादेवाला प्रार्थना केली की नक्कीच आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद राजेश दादांना देऊन आपल्या राज्य शासनानं नक्कीच विचार करेल, यात काही शंकाच नाही. प्रत्येक गावात फिरत असताना असा आम्हाला अनुभव आला की राजेश दादा हे तळागाळातल्या लोकांचे आमदार आहेत आणि तळागाळातल्या लोकांनी अतिशय मेहनत घेऊन राजेश दादांना विक्रमी मतानं या ठिकाणी आमदार केलं आहे. त्यांनाही मंत्रिपद मिळावं ह्या अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचा या ठिकाणी आलेल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
गंगणबीड येथे नायगाव मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेश पवार साहेब येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री व्हावं म्हणून आम्ही इथं गंगणबीड येथील महादेव मंदिराला संपूर्ण मतदारसंघातील कार्यकर्त्यांना घेऊन साकडं घातलं आहे. या देशाचे नेते नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की नायगाव मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेश पवार साहेब यांना अठरा पगड जातीचं नेतृत्व करतात, त्यांना मंत्रिपद द्यावं ही आम्ही शंभू महादेवाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून अभिषेक करून महादेवाच्या चरणी.
Bureau report, star Maharashtra news, Nanded.